महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांच्या निवासस्थानी आज रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या सोहळ्यात हजारोंच्या संख्येनं महिलांनी उपस्थिती लावली होती. या सोहळ्यात महिलांनी आमदार गोगावले यांना राख्या बांधून त्यांचे आशीर्वाद घेतले. कार्यक्रमावेळी महिलांसाठी खास भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी आमदार गोगावले यांनी महिलांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आमदार गोगावले यांच्या या उपक्रमामुळे त्यांच्या मतदारसंघातील महिलांच्या मनात आदर आणि विश्वास अधिकच दृढ झाल्याचं दिसून येत आहे.
हजारो महिला भगिनी आज सकाळी 9 वाजल्यापासून आतापर्यंत सुरुवात आहे आणि मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आज आपल्या या ठिकाणी संपन्न होतो. मी माझ्या आलेल्या सर्व महिला भगिनींना शुभेच्छा देतो आणि हे प्रेम, हे आशीर्वाद, हे सहकार्य असंच राहो, कारण आम्ही करत असलेलं काम, कार्य आणि त्यामुळे जे काय गोरगरीब जनता जे काय आमच्याकडे आकर्षित होते त्यामधला एक भाग आमच्या महिला भगिनींचा आहे आणि तो मोठ्या संख्येने आहे, कारण 9 ते 10 हजार महिला आज ज्या ठिकाणी येणार आहेत ही मला पूर्ण कल्पना आहे आणि त्यांची संपूर्ण व्यवस्था आम्ही सगळ्या मंडळींनी केली.
महिलांना एक आम्र विनंती आहे की आपल्या लाडक्या आमदारांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देण्यासाठी.
हो, गेल्या वर्षी पण आपल्या इकडे आल्या होत्या, परंतु गेल्या वर्षी आम्ही कोणाला कल्पना दिली नव्हती, यावेळेला सगळ्यांना कल्पना दिली आणि त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही कार्यान्वित झालेली आहे. त्याचे 2 हप्त्यांचे पैसे पण त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत आणि सरकार शासन महिलांच्या प्रती जे काय चांगल्या भावनेने पाहतायत, तुम्ही पाहिलं की मुख्यमंत्र्यांनी अर्ध तिकीट सुरू केलं, लेक लाडकी योजना राबवली, आता लाडकी बहीण योजना राबवत आहेत, मुलींचं मोफत शिक्षण, अशा अनेक योजना की ज्या आमच्या महिला भगिनींसाठी खास करून आता साताऱ्याला कार्यक्रम चालू आहे. आणि मी सांगू इच्छितो पुन्हा एकदा त्याच्यावरती कधी कोणाला काय अडचण आली त्यावेळेला आम्ही त्यावेळेला उभे राहतो, त्याची पोच पावती असं मला वाटतं.
आता ते सुरुवातीला मध्ये पैसे टाकल्यानंतर आता सुप्रियाताई म्हणतायत की ही योजना आम्ही बंद करून देणार नाही, काय सांगाल?
बंद करून देणार नाही तर आम्ही कुठे बोलतोय बंद करणार आहोत? आम्ही तर एक वर्षाचे पूर्ण पैसे आता त्याची तयारी केलेली आहे आणि पुन्हा पुन्हा ही योजना चालू राहील. त्यासाठी काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुमचे आशीर्वाद हे असे आमच्या पाठीमागे कायम राहावेत आणि ते राहावेत ही पण अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.